तर जैश ए मोहम्मदच्या मुख्यालयावर भारतानं हल्ला केलाय. भारतानं पाकिस्तानमध्ये ऑपरेशन सिंदूर लाभ-, राबवलेला आहे आणि या नावाला देखील भारतीयांचा प्रचंड मोठा पाठिंबा मिळताना आपल्याला दिसतोय. अ, खूप जास्त भावनिकरित्या हे नाव प्रत्येकाला जवळचं वाटतंय, कारण पहलगाम हल्ल्यामध्ये त्या सव्वीस कुटुंबांमध्ये जे कर्ते पुरुष होते त्यांना मारलं गेलेलं होतं आणि त्यामुळे ऑपरेशन सिंदूर हे नाव प्रत्येकाला फार भावनिकरित्या जवळचं वाटतंय. दरम्यान ब्रिगेडियर Hemant Mahajan या एअर स्ट्राईक बद्दल काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
हा जो स्ट्राईक झालेला आहे हा pakistan च्या पंजाबमध्ये स्ट्राईक झालेला आहे आणि पाकिस्तानी पंजाब जो आहे हे पाकिस्तानचं हृदय आहे. पाकिस्तानी पंजाबचं पाकिस्तानी सैन्यावरती मोठं नियंत्रण आहे. त्यांचे जे मुख्यमंत्री आहेत मरियाज नवाज शरीफ, या नवाज शरीफच्या पुत्री आहेत आणि पी ओ केमध्ये तर स्ट्राईक झालाच आहे. आणि जिथे आपण स्ट्राईक केला आहे हे सगळं लष्कर ए तैयबाचे मुख्यालय आहे, त्याच्यावरती हल्ला केला आहे, ज्यांचा हाफिज सईद मुख्य आहे. जैश ए मोहम्मदचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ज्याच्यामध्ये ट्रेनिंग कॅम्प असतात, ज्याच्यामध्ये कॉन्फरन्स हॉल्स असतात, ज्याच्यामध्ये मदरसास असतात, ज्याच्यामध्ये मस्जिद असतात, राहण्याच्या जागा असतात, तर त्या बर्बाद झालेल्या आहेत. तसंच जे हिजबुल मुजाहिद जो तिसरा मोठा गट आहे त्यांच्या पण इन्फ्रास्ट्रक्चरला मोठं डॅमेज मिळालेलं आहे. म्हणजे जिथे जिथे आपल्याकडे माहिती होती की दहशतवादी लपलेले आहेत ते सगळे या हल्ल्यामध्ये बर्बाद झालेले आहे आणि पाकिस्ताननी हे ॲक्नॉलेज केलेलं आहे. आता मुख्य असं बघायला पाहिजे, आपण जर गेल्या काही दिवसामध्ये जर आपलं टी व्ही डिबेट बघितलं तर त्याच्यावरती तीन प्रकारचे एक्सपर्ट आपल्या देशाला बदनाम, आपल्याच टी व्हीवरती बदनाम करायचा प्रयत्न करत होते. एक तर पॉलिटिकल एक्सपर्ट्स की काही होणार नाही, शंकासूर की आपण हल्ला केलाच नाही, आपली विमानं आत गेलीच नाही, दहशतवादी मारले गेलेच नाही. तर त्यांच्या आता म्हणजे तोंडावरती एक थप्पडच लागलेली आहे की आता.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.